जेव्हा स्वराज्यावरती या मोगलांची स्वारी आली होती त्यावेळी त्यांच्यासोबत छत्रसाल बुंदेला सुद्धा महाराष्ट्रात आला होता. त्याचं ध्येय हे होतं की त्याला मुळात शिवाजी महाराजांच्या चरणांवर नतमस्तक व्हायचं. बुंदेलखंडातला छत्रसाल तो आला आणि शिवाजी महाराजांना तो भेटला.
हं.
तो म्हणाला की महाराज, मी जरी मोगलांच्या सैन्यातनं आलो असलो तरी सुद्धा की आज आपण मोगलांच्या विरुद्ध स्वराज्याची निर्मिती, तर यात तुम्ही मला सहभागी करून घ्या. माझं आयुष्य हे मी तुम्हाला समर्पित करतो, तुम्ही सांगा, मी तुमच्यासाठी लढायला तयार आहे, मी तुमच्यासाठी तुम्ही जे म्हणाल ते मी करायला तयार आहे.
ते
त्यावर शिवाजी महाराजांनी त्याला कशा प्रकारचं प्रेरणा दिली, तुम्ही क्षत्रियांची शिरोमणी आहात, तुम्ही महाराष्ट्रात येऊन माझ्यासोबत या स्वराज्याच्या निर्मितीमध्ये जर येणार असाल तर आनंदच आहे, पण तुम्ही तुमचा बुंदेलखंड स्वतंत्र करा.
हां.
जसं आज मी या महाराष्ट्र इथल्या मराठी लोकांना जागृत करून आपलं स्वतःचं स्वराज्य जे काही आम्ही निर्माण करतोय तशा प्रकारचं राज्य तुम्ही तुमच्या भागात जाऊन तिथे तुम्ही निर्माण करा.
हां. हां.
आणि ती प्रेरणा घेऊन छत्रसाल बुंदेला हा बुंदेलखंडात गेला आणि बुंदेलखंडात जाऊन त्याने तो संपूर्ण बुंदेलखंड जो आहे तो स्वतंत्र केला. तर ही असते प्रेरणा. म्हणजे आता प्रेरणा अगदी मी तुम्हाला खरं सांगायचं झाल्यास एक मेणबत्ती आहे, ती अशी सरळ आपण जर लावली तर ती पेटते, त्याला ऑक्सिजनची गरज असते, प्राणवायूची.
हं. हं.
तीच मेणबत्ती तुम्ही उलटी करा, ती विझते. या पाठीमागची कारणं काय आहेत?
हं.
तर त्याच्यामध्ये डायरेक्शनमध्ये झालेला बदल. मेणबत्ती उलटी आपण केली तर हवा आहे, सगळं आहे, सगळं आहे, परंतु तरी सुद्धा ती विझते आणि अशी सरळ लावली तर ती पेटते, ती प्रकाश देते.
हां. हं. हां.
तर तुमच्या विचारांना तुम्ही कशा प्रकारचे डायरेक्शन देता किंवा कशा प्रकारे तुम्ही त्याला दिशा देता त्याच्यावरती तुमचं संपूर्ण जीवन अवलंबून आहे.
हां.